जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, Kusum solar pump योजनेअंतर्गत बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत. त्याच पद्धतीने आता महावितरणाची सोलार पंपाची जी योजना सुरू आहे तर त्या योजनेअंतर्गत अर्ज कशाप्रकारे करावा लागणार आहे, त्याचबरोबर जे ट्रान्सफॉर्मरसाठी किंवा सिंगल डी पीसाठी जे शेतकऱ्यांनी अर्ज केले तर ते कशाप्रकारे सोलार पंपासाठी कन्वर्ट करता येणार आहे, तर ही सर्व प्रोसेस आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ हा फार मोठा होऊ नये यासाठी व्हिडिओ हा तीन ते चार पार्टमध्ये डिवाईड केला जाऊ शकतो. हा पार्ट नंबर वन आहे. जर आपण या पार्ट नंबर वनची सर्व प्रोसेस कंप्लीट केली तर पार्ट नंबर दुसरा बघा, त्यामध्ये संपूर्ण जी माहिती आहे तर ते आपल्याला स्टेप बाय स्टेप जे आहे तर ते दाखवण्यात आली. सर्वप्रथम आपल्याला जे महावितरणाची वेबसाईट आहे त्या ठिकाणी यायचं, न्यू कन कनेक्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे जे पेज आहे तर ते ओपन होणार आहे. याची डायरेक्ट लिंक देण्यात आलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, आपण त्यावरती क्लिक करून या ठिकाणी येऊ शकता. त्याचबरोबर इथे पंप आपल्याला कुठल्या म्हणजे जे ट्रान्सफॉर्मर आहे तर ते कुठल्या कामासाठी पाहिजे, ॲग्रिकल्चर आहे किंवा इतर काय आहे, तर या ठिकाणी आपण ॲग्रिकल्चर सिलेक्ट करून घ्या, कारण आपल्याला शेतीसाठी जो पंप आहे तर तो लागणार आहे. नॉन इंडिव्हिज्युअल आहे, त्याचबरोबर इंडिव्हिज्युअल आहे आणि इतर जे ऑप्शन आहे तर ते आहे. त्यासाठी आपल्याला जे बॉन्डवरती जे प्रमाणपत्र आहे तर ते क्लिक here या ठिकाणी डाउनलोड करून घ्या. तर हे संपूर्ण मॅटर बॉन्डवरती छापून द्यावे लागणार आहे किंवा मग आपण यामध्ये डायरेक्ट साध्या पेजवरती झेरॉक्स घेऊन हा संपूर्ण फॉर्म भरून दिला तरी देखील चालणार आहे. तर हा फॉर्म जो आहे तर तो आपल्याला महावितरण विभागामध्ये सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, जे शेतकरी चॅनलवरती नवीन येत आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बरेच सारे शेतकरी असे आहेत की ज्यांना जी अधुरी माहिती आहे तर ती मिळाल्यामुळे त्यांचा अर्ज जो आहे तर तो आता महावितरणामध्ये असून देखील त्यांना सोलार पंपमध्ये कन्वर्ट केला जात नाही. तर अशाच प्रकारची नवनवीन माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणे गरजेचे आहे. तर नवीन जोडणी जी आहे तर या इथे बघू शकता, तर या ठिकाणी क्लिक करा. त्यामध्ये आपण जो आपला पंप आहे, आपल्याला पाण्याचा पंप ज्याला आपण समर्सिबल पंप म्हणतो, तर तो किती एच पीचा आहे, साधारण आपल्याला पाच एच पीचं पाहिजे किंवा साडेसात एच पीचं पाहिजे, तीन एच पीचं पाहिजे, तर ते आपल्याला इथे टाकायचं आहे. त्यानंतर सबमिट करायचं. तर या ठिकाणी आपल्याला ते कन्फर्मेशन येणार आहे, आपण पाच एच पीसाठी डिमांड करतात किंवा पाच एच पीच्या पंपासाठी ट्रान्सफॉर्मर घेतात, तर या ठिकाणी ओके करा. त्यानंतर अजून एक आपल्याला शेताचे पारंपरिक वीज पुरवठा जे आहे तर या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे, कारण आता या ठिकाणी सौर ऊर्जा जर सिलेक्ट केला आपण तर आपल्याला सोलार जे आहे तर ते भेटण्याची खूप जास्त कमी चान्सेस आहे, कारण या ठिकाणी जो अर्ज आहे तर तो सोलारसाठी नाही, सुरुवातीला ट्रान्सफॉर्मर करायचा आहे. त्यानंतर पारंपरिक वीज पुरवठादारासाठी जो सुरुवातीचा ऑप्शन आहे तर तो टिक करा. त्यानंतर मी किंवा अटी शर्ती मान्य करतो या चेकबॉक्स करा, सबमिट करा. तर पुन्हा एकदा आपल्याला कन्फर्मेशन येणार आहे, त्या ठिकाणी ओके करा. डबल ओके करून जो अर्ज आहे तर तो सबमिट क म्हणजे प्रोसेस जे आहे तर ते सबमिट करा. तर इंडिव्हिज्युअल टाईपवरती क्लिक करा. ऑर्गनायझेशन म्हणजे आपला जर ग्रुप असेल, जास्त शेतकरी असाल तर ऑर्गनायझेशनवर क्लिक करा. त्यानंतर आपण स्वतःसाठी ट्रान्सफॉर्मर घेत आहोत त्यासाठी इंडिव्हिज्युअल सिलेक्ट करा. त्यानंतर खाली ज्या दिवशी आपण अर्ज करत असाल त्या ठिकाणी डेट वगैरे येणार आहे. त्यानंतर आपले जे संपूर्ण नाव आहे First name, middle name, last name अशा प्रकारे टाका. त्यानंतर संपूर्ण नाव खालच्या रकान्यात घ्या. त्यानंतर आपल्याला कॅटेगरी जी आहे तर ती सिलेक्ट करायची. या ठिकाणी ओपन असून O B C, S C, S T, कारण यावरतीच आपलं जे पेमेंट आहे तर ते ठरवलं जाणार आहे. त्यानंतर या ठिकाणी जेंडर सिलेक्ट करायचे आहे, मेल. त्यानंतर इथे क्लॅरिफिकेशन जे आहे तर ते सर्वांनी जनरल सिलेक्ट करा, म्हणजे पुढे अडचण आपल्याला अडचण येणार नाही. त्यानंतर आपले जे ॲड्रेस वगैरे आहे तर तो या ठिकाणी आपल्याला फिल करायचा आहे. त्याआधी आपल्याला जे कंझ्युमर नंबर असतो आपल्या एरियासाठी एक, तर तो कंझ्युमर नंबर जो आहे तर तो आपण महावितरणामधून घेऊ शकता किंवा मग आपल्या जो लाईनमन असतो आपल्या विभागाकडे त्यांच्याकडून चौकशी करून जो आहे तर तो मिळू शकता. तर तो कंझ्युमर नंबर या ठिकाणी भरणे जे आहे तर ते गरजेचे आहे. तेव्हा जो आपला अर्ज आहे तर तो सबमिट होणार आहे किंवा पुढील प्रोसेस जी आहे तर त्या अर्जाची होणार आहे. तर मित्रांनो, हा पार्ट फर्स्ट असल्यामुळे आपण पार्ट फर्स्ट बघत आहात, तर सेकंड पार्ट बघण्यासाठी जर आपण व्हिडिओ थोडासा लेट बघत असाल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला लिंक भेटून जाईल, त्या ठिकाणी क्लिक करून बघा. तर आपल्याला ज्या शेतामध्ये ट्रान्सफॉर्मर बसायचा आहे, डी पी बसायची किंवा सोलार घ्यायचा आहे तर त्या शेताचा गट नंबर किंवा सर्वे नंबर जो असतो तर तो या ठिकाणी टाकायचा आहे. व्यवस्थित गट नंबर, सर्वे नंबर जो आहे तर तो भरून घ्या. त्यानंतर गावाचे नाव टाका. त्याचबरोबर आपला पोस्ट जे आहे तर ते टाकायचं आहे, पोस्ट कुठल्या गावाचं आहे, त्याचबरोबर तालुका, जिल्हा, ही संपूर्ण माहिती या ठिकाणी व्यवस्थित भरा. म्हणजे सोलार पंप आपल्याला जर घ्यायचा आहे तर ही संपूर्ण जी माहिती आहे तर ती आधार कार्डवरनं किंवा सातबाऱ्यावरनं मॅच केली जाते. त्यानंतर मोबाईल नंबर इथे कुठलाही चुकीचा भरू नका, कारण या मोबाईल नंबरवरती ओ टी पी मिळूनच आपल्याला सोलार पंपासाठी अर्ज करायचा असतो. त्यानंतर जे शेतकरी आहे त्याचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचबरोबर अजून एखादा मो फोन असेल तर मोबाईल नंबर अल्टरनेट तो टाका आणि आपल्याला तोच जो पत्ता आहे तर तो ठेवायचा असेल तर या ठिकाणी क्लिक करा. तर सेम वर जे आपण माहिती भरली तर ती संपूर्ण माहिती या ठिकाणी खाली येणार आहे. फक्त या ठिकाणी आपल्याला ॲक्टिव्हिटी टाईप जी आहे तर ती ॲक्टिव्हिटी टाईप ॲग्रिकल्चर सिलेक्ट करायची. या ठिकाणी एकच ऑप्शन आहे, सेकंडमध्ये पण एकच ऑप्शन आहे जो की मी आता आपल्याला दाखवतो, हे बघू शकता आपण. तर तो सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी ॲक्टिव्हिटी परत फर्स्ट ऑप्शन जो आहे तर तो सिलेक्ट करा. जसं आपण दाखवत आहोत व्हिडिओ त्याच पद्धतीने सिलेक्ट करा, म्हणजे आपल्या पुढे अडचण येणार नाही. तर या ठिकाणी नो सिलेक्ट करायची आपल्याला, ऑटोमॅटिक दुसऱ्या लाईनमध्ये देखील नो येणार आहे. तर थर्ड लाईनमध्ये प्रो प्रोविजनल एस्टिमेट जे आहे तर ते या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर सेल्फ डिक्लेरेशन वगैरे जे आहे तर ते आपल्या पुढे लागणार आहे. तर मित्रांनो, एरिया जो आहे तर तो आपला लँड एरिया तर तो किती आहे किंवा मग आपला एरिया जो साधारण हेक्टरमध्ये असतो, एकरमध्ये असतो, तर तो या ठिकाणी टाकायचे आहे आपल्या सर्वे नंबरवरती किंवा जो सातबारा असतो त्यावरती जितकं असेल त्या पद्धतीने या ठिकाणी भरा. आपला पाण्याचा स्रोत कुठला आहे, बोरवेल आहे का विहीर आहे किंवा मग नदी, तलाव वगैरे आपला जो सातबाऱ्यावरती असेल तर तोच या ठिकाणी फिल करा. कारण सोलार पंप भेटण्यासाठी आपल्याला महावितरणाची जी प्रोसेस आहे तर ती ताबडतोब असते. मा कुसुम सोलार पंप योजनेपेक्षा महावितरण सोलार पंप जे आहे तर ते वीस हजार मंजूर झाले आहे. तर त्यानंतर पाण्याची खोली किती आहे किंवा विहिरीची खोली किती आहे, बोरवेलची खोली किती आहे ते लिहायचं. त्यानंतर डिक्लेरेशन द्यायचं. त्यानंतर प्लेस आपण कुठून अर्ज भरत आहात त्या ठिकाणी गावाचं नाव टाकायचं. पुन्हा एकदा अर्ज चेक करून घ्या, संपूर्ण माहिती बरोबर भरलेली आहे ना आपण. त्याचबरोबर खाली आता कन्फर्मेशन पुन्हा एकदा विचारलेले आहे, ते त्या ठिकाणी क्लिक करून जनरेट ओ टी पीवरती क्लिक करा. आपण जो मोबाईल नंबर टाकला होता तर त्यावरती ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी फिल करा. ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट करा. अशा प्रकारे आपल्यासमोर आपला जो ॲप्लिकेशन I D तर तो जनरेट होऊन येणार आहे. तर मित्रांनो, राहिलेली प्रोसेस जी आहे पेमेंट वगैरे किंवा सोलार पंप कन्व्हर्जनसाठी अर्ज कशा प्रकारे करायचा तर ते पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.